शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आज जे काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते किती महत्त्वाचं आहे हे मी तुमच्यावर सोपवतो. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या आपल्या व्हिडिओला स्पॉन्सर केलं आहे Jeewan Sadhana या यूट्यूब चॅनलने, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ज्या वेळेला कोणी आपल्यावर जारण किंवा मारण करतं किंवा कोणाची वाईट नजर लागते किंवा जर एखाद्या भूतप्रेतसारख्या शक्ती आपल्या मागे आलेले असतील किंवा कोणी आपल्यावर जळत असेल किंवा आपलं कुठलंही काम होत नसेल, सगळी कामं आपली बिघडत असतील, त्यावेळेला नेमकं काय करायचं ते आज तुम्हाला सांगतो. काही उपाय खूप सोपे आहेत तर काही उपाय थोडेसे कठीण आहेत. आज जी वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे ती वस्तू तुम्हा सर्वांच्या परिचयाची असेल. ती वस्तू म्हणजे हे. आता हे तुम्हा सर्वांना माहीत आहे, घाबरून जाऊ नका, कुठल्याही प्रकारची अघोरी क्रिया मी सांगत नाही आहे. हे असं एक फळ आहे, हे असं एक रसाळ आहे जे आपल्या आजूबाजूला सहजतेने उपलब्ध होतं. आता तुम्ही जर बघाल तर ह्या लिंबुवांचा प्रामुख्यानं वापर आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करतो सरबत करण्यासाठी. खूप कमी जणांना माहीत असेल की ह्या लिंबुवाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात आणि लिंबुवाच्या वर ज्याप्रमाणे रेषा असतात त्या रेषांवरून सुद्धा ह्या फळाचा वापर हा वेगवेगळ्या तंत्रक्रियांमध्ये केला जातो. जर एक धार असेल किंवा एक जर रेष असेल तर तिला एक धारी लिंबू म्हणतात, दोन असेल तर तिला दोन धारी लिंबू म्हणतात. जर तीन धारी जर अशा असतील, तीन जर रेषा असतील तर त्याला तीन धारी लिंबू म्हणतात. पण प्रामुख्याने एक धारी लिंबूचा जास्त वापर हा तंत्रक्रियेमध्ये केला जातो. कोणाला जर मारायचं असेल किंवा कोणाला जर जाग्याला लावायचं असेल तर अशा वेळेला हे सगळं प्रकार केला जातो. लिंबूचे वेगवेगळे बघा प्रकार आहेत. लिंपाक लिंबू आहे, कन्ना लिंबू आहे, जंभिरी लिंबू आहे, चकोत्रा म्हणून देखील लिंबूचा प्रकार असतो.
बिहारी लिंबू आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगितलं होतं विजोरा लिंबू, विजोरा लिंबू म्हणा किंवा संत्र म्हणा किंवा मोसंबी म्हणा, हे ह्याच प्रजातीमधलं फळ आहे ज्यांचा वापर वेगवेगळ्या कामासाठी केला जातो. या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता, पण सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला कळेल आणि मग त्यानंतर तुम्ही प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देईन. तर असं हे लिंबू वेगवेगळ्या कामासाठी वापरलं जातं. प्रत्येक प्रकारचा लिंबू हा विशेषतः वेगवेगळ्या कामासाठी वापरला जातो. एक धारी लिंबू म्हणा, दोन धारी लिंबू म्हणा, तीन धारी लिंबू म्हणा किंवा विजोरा लिंबू म्हणा, शत्रूला जर मारायचं असेल किंवा शत्रूला जर मागे सरकवायचं असेल किंवा त्याला जागेला जर लावायचं असेल तर त्या कारणामध्ये ह्यांचा वापर करतात. पण आजकाल लोक आपला त्रास दूर करण्यापेक्षा दुसऱ्या कोणाचं वाईट किती होतंय ह्याच कामासाठी ही बादबोड्याची लोकं या फळांचा वापर करतात. तर आपल्याला कोणाचं वाईट करायचं नाही, ह्या फळाचा वापर चांगल्या कामासाठी करायचा आहे. आणि म्हणूनच मी आज ह्याचं 3 उपयोग तुम्हाला सांगतोय, ज्याचा वापर करून ते जर तुम्ही साधे सोपे उपाय केलेत तर तुम्हाला निश्चितच त्याचा गुण मिळेल. कुठल्याही प्रकारची मिसअंडरस्टँडिंग तुमच्या मनामध्ये नको आहे किंवा कुठल्याही प्रकारचा गैरसमजपणा नको आहे की मी काय सांगतोय आणि हे कसं होणार आहे. आता ह्या लिंबूचा मी पहिला उपाय तुम्हाला सांगतो. जर कोणाची नजर तुम्हाला लागलेली असेल, जर कोणाची नजर तुम्हाला लागलेली असेल, हा पहिला उपाय आहे. साधकांनो, आता पहिला उपाय तुम्हाला सांगतो. पहिला उपाय आहे नजर उतरवण्यासाठी. जर तुम्हाला कोणाची नजर लागलेली असेल किंवा नोकरीच्या निमित्ताने का होईना किंवा शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा कामावर जात असताना जर तुमचा बाहेर प्रवास होत असेल आणि अशा वेळेला जर कुठली भूत प्रेत शक्ती तुमच्या मागे लागली असेल किंवा कोण तुमच्यावर जळत असेल तर त्यावेळेला काय करायचं आहे, असं चांगलं एखादं फळ घेऊन, एक धारी असेल, दोन धारी असेल, तीन धारी असेल किंवा एकही रेष, एकही धार नसेल तरीसुद्धा चालेल, पण असं चांगलं पिकलेलं फळ घेऊन ते काय करायचं आहे, 7 वेळा हे जे लिंबू आहे हे 7 वेळा त्या बाधित व्यक्तीवरनं, त्या बाधित बालकावरनं उतरून स्वच्छ चाकू घ्यायचा, जो चाकू ह्यापूर्वी कधीही कुठल्याही कामासाठी तुम्ही वापरला नसेल, अशा स्वच्छ धुतलेल्या सुरीचा, चाकूचा वापर करून त्याचं 2 तुकडं करायचं. 2 तुकडं म्हणजे असं 2 तुकडं करायचं आहेत आणि मग त्याला तुम्ही चौकामध्ये फेकू शकता किंवा कुठल्याही एखाद्या निर्जन ठिकाणी जाऊन तुम्ही ते लिंबूचे दोन्ही भाग करून फेकून द्यायचे.
7 वेळा उतरवल्यानंतर 2 भाग करून तिथं जाऊन मग फेकून द्यायचं आणि तिथून परत आपल्या घराकडे यायला वाटचाल करायला सुरुवात करायची. हे करत असताना मागे वळून बघायचं नाही. चौकटीच्या आत येत असताना चौकटीच्या बाहेरच पायावर पाणी घ्यायचं आणि घरात यायचं आणि जे काही कार्यक्रम तुम्ही केला आहे तो कार्यक्रम तिथंच विसरून जायचा. त्याबद्दल कुठल्याही प्रकारची वाच्यता करायची नाही किंवा घरातल्या माणसांसोबत डिस्कशन करायचं नाही. ज्या व्यक्तीवरनं तुम्ही 7 वेळा हे उतरवलेलं आहे, 7 वेळा लक्षात घ्या, ज्या व्यक्तीवरनं तुम्ही 7 वेळा हे उतरवाल त्या व्यक्तीच्या जर काही मागे लागलं असेल तर ते निघून जाऊन त्याला बरं वाटेल आणि ह्याचा कितपत फायदा पडतोय हे तुम्ही मला करून सांगायचं आहे. आता दिवस आणि वार लक्षात घ्या, हे करायची वेळ आहे तिन्ही सांजेची वेळ आपण बघायची. तिन्ही सांजेच्या वेळेला, ज्या वेळेला दिवसही नसतो रात्रही नसते, संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या अगोदर, 6, 6:30पासून ते 7:30 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा कार्यक्रम करायचा आहे. तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, पण जर पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर त्यावेळेला तुमच्या घरातल्या कुळदेवतेचे दर्शन घेऊन त्यांना पुढं मार्गाला लावूनच हे करायला घ्यायचं आहे. हा ह्या फळाचा पहिला चमत्कारिक उपाय मी तुम्हाला सांगितला. आता दुसरा उपाय आहे मार्गातील अडथळे. लक्षात घ्या, मार्गातील अडथळे. आता मार्गातील अडथळे म्हणजे काय? बघा, काही वेळेला काय होतं, आपण ज्या कामासाठी बाहेर पडतो किंवा आपण जे काम हातात घेतो किंवा कुठल्याही कामासाठी आपण ज्या वेळेला प्रवास करण्यासाठी जातो, घरातून बाहेर पडतो, त्यावेळेला मार्गात बरेच अडथळे येतात. जे काम आपण हातात घेतले किंवा ज्या कामासाठी आपण बाहेर पडलोय ते काम कधीही पूर्ण होत नाही आणि मग त्यावेळेला आपली चिडचिड होते किंवा आपण घरातल्या देवांनाच दोष द्यायला लागतो. पण हा दोष बाहेरूनच आलेला असतो, हा दोष बाहेरून आलेला असतो. मग अशा वेळेला त्या बालकानं घाबरून न जाता हा उपाय करायचा आहे. करायचं काय आहे की एक लिंबू घ्या, त्या लिंबूला 4 टाचण्या, 4 म्हणजेच 4 पिन, जर टाचण्या अवेलेबल नसतील तर खिळे घ्यायचे, ते खिळे असे आतमध्ये घुसवून ठेवायचे आणि घरातून बाहेर पडत असताना हुंबरट्याच्या आतमध्ये हे ठेवायचं आणि आपल्या कामाला वाटचाल करायला सुरुवात करायची.
मग त्या कामात कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. तुमच्या गुरूंवर, मी इथं म्हणत नाही की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी हे व्हिडिओ बनवतोय. तुमच्या गुरूंवर विश्वास ठेवायचा, तुमच्या कुळस्वामीवर विश्वास ठेवा, तुमच्या ग्रामदेवतेवर विश्वास ठेवा आणि मगच हा कार्यक्रम करून पुढं पाऊल टाकायचं आणि आनंदानं काम पूर्ण झालं की मला सांगत यायचं. कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा संशय मनात घेऊन कामाला उतरायचं नाही. आपल्याला अडचण आहे, आपल्या कुठल्याही कामात यश मिळत नाही, तर आपल्या गुरूंना हाक मारायची आणि मी जे सांगितले ते पूर्णपणे करायचं. ज्या बाबांनो आगीमध्ये उडी न टाकताही आपल्याला शत्रू त्रास देत आहेत, आपल्याला ह्या आगीचं चटकं सहन करायला लागत आहेत, त्या आगीच्या चटक्यातून अंग भाजू न घेता पलीकडं कसं पास व्हायचं आणि जायचं हे सर्वस्व मी तुमच्यावर सोपवतो. आता हे तुम्ही कसं करताय, काय करताय हे तुमच्यावर आहे. हे शुद्ध आणि चांगले उपाय आहेत जे मी तुम्हाला आज सांगितले. तिसरा उपाय हा शत्रूला पूर्णपणे जागेवर बसवण्यासाठी आहे. आता हा थोडासा अघोरी उपाय आहे जो ह्या व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही. माझा मेल ID जो आहे तो मेल ID तुम्हाला मिळून जाईल, कारण यूट्यूबवर अशा कुठल्याही पद्धतीचं माहिती देणं किंवा मार्गदर्शन करणं हे त्यांच्या नियमांच्या विरुद्ध आहे. ह्या फळाचा अघोरीसुद्धा वापर करता येतो. जर कोणाला शत्रूपासून त्रास असेल तर त्यांनी मला संपर्क करा. माझा ईमेल ID तुम्हाला आता स्क्रीनवर तिथे दिसून जाईल आणि तुमचा ईमेल मला प्राप्त झाल्यानंतर मी तुम्हाला तो उपाय देऊन टाकेन. तो उपाय स्मशानातला उपाय आहे म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये तो उपाय देत नाही. जास्त काही मोठा नाही आहे. ह्या लिंबुवामध्ये करायचं काय आहे, ह्या लिंबुवामध्ये त्या शत्रूची प्राणप्रतिष्ठा करून मग ते लिंबू स्मशानात जाऊन पुरायचं आहे. किंवा जर चिता जळते असेल त्या चितेत जाऊन जर तुम्ही अर्पण केलं तर तो शत्रू खंगून मरून जाईल, तो शत्रू जागेला लागून संपून जाईल. हे करण्याची इच्छा ज्याची असेल त्याला हे पूर्णपणे कुठल्या दिवशी आणि कुठल्या पद्धतीनं हा कार्यक्रम करायचा तो मी ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला सांगून टाकेन. आता वरवरचं फक्त हा तिसरा उपाय सांगितला, पण पहिला जो उपाय मी सांगितला, नजर जर लागली असेल किंवा कोणाची वाईट नजर तुमच्या मागे असेल, कोण तुमच्या मागे जरी असेल त्याला बाजूला कसं करायचं, तर हा उपाय तुम्ही करून बघा. दुसरा उपाय ज्याच्यामध्ये मी सांगितलं की प्रत्येक वेळेला कामात अडथळा, अपयश आणि सतत ते काम पूर्ण कधी होऊ न देणं, ह्याच्या जर संदर्भात कोण त्रासलेला असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. कुठल्याही प्रकारची लांबट मी माझ्या व्हिडिओमध्ये लावत नाही. जे त्रासलेले आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत. तेव्हा आपल्या ह्या व्हिडिओला पाठिंबा द्या, प्रेम द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कुठल्याही प्रकारची अघोरी किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा अजिबात हेतू नाही. जे मला माहीत आहे, जे साधे सोपे उपाय आहेत ते तुम्हाला मी आज सांगितलं. आता ह्या मार्गावर पाऊल ठेवून आनंदानं कसं पास होऊन पलीकडं जायचं आहे हा सर्वस्वी त्या लेकराचा कन्सर्न आहे. त्याच्याशी आता मी काही करू शकत नाही की बाबांनो तुम्हाला मी हात धरून मार्गापर्यंत नेऊ शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही राहताय, जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला असेल, तुम्ही पाहत असाल तर लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचा आभारी आहे. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. तेव्हा आता मला आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.